नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील तुरीच्या बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती तीनशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, बत्तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात हजार एकशे एकसष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव निघालेला असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर आवक आलेली होती तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर मुरुम तूर गज्जर या ठिकाणी देखील तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल आवक आलेली होती एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. आवक आलेली होती सात हजार एकशे चौतीस क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये. त्यानंतर चाळीसगाव तूर लाल पाचशे क्विंटल आवक, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे, कमीत कमी दर पाच हजार नऊशे आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली होती चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर जिंतूर तूर लाल आवक आलेली होती चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती परतूर, आवक आलेली होती पंचवीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड, आवक आलेली होती दहा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर वरोरा डेली तूर लाल आवक नव्वद क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, आवक आलेली होती एकशे सतरा क्विंटल. सर्वसाधारण दर मित्रांनो सात हजार एकशे पन्नास रुपये, कमीत कमी दर तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर किनवट तूर लाल बत्तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर तूर लाल आवक आलेली होती साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सेनगाव तूर लाल सत्तावन्न क्विंटल आवक, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे. त्यानंतर पालम तूर लाल आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राजुरा तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती भद्रावती तूर लाल आवक दहा क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे, कमीत कमी दर सहा हजार दोनशे तीस रुपये, तर सर जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा आवक आलेली होती एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी. त्यानंतर पुढील तालुका आहे सिंदी सेलू तूर लाल आवक आलेली होती साडेसहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी तूर लाल आवक आलेली होती जवळपास बाराशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल जिल्हा नागपूर, आवक आलेली होती या ठिकाणी सहाशे पन्नास क्विंटलची तूर लोकल, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी दोनशे सहासष्ट क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी शंभर क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेरा. त्यानंतर शेवगाव बोधेगाव तूर पांढरी बावीस क्विंटलची आवक, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी बारा क्विंटल आवक, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो सात हजार रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा अहमदनगर तूर पांढरी आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर परांडा तूर पांढरी कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.